दिल्ली बैठकीसाठी SANGLI जिल्ह्यातील इस्लामपुरातील शासन आपल्या दारीचा कार्यक्रम 34 मिनिटात गुंडाळला, लाखो रुपयांचा चुराडा. दिल्ली बैठकीचे बोलावणे आल्याने मुख्यमंत्री eknathshinde यांचा इस्लामपूरमध्ये शुक्रवारी झालेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम अवघ्या 34 मिनिटात आटोपला. लाखो रुपये खर्च करून भव्यदिव्य कार्यक्रम घेण्याचा प्रशासनाचा प्रयत्न फक्त 34 मिनिटातच कार्यक्रम उरकल्याने नाराजी व्यक्त. अवघ्या 3 मिनिटात लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि मदतीचे धनादेश स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर बोलावून औपचारिकता पूर्ण करण्यात आली आणि या कार्यक्रमासाठी गेल्या 8 दिवसांपासून राबणाऱ्या सरकारी यंत्रणेने सुटकेचा निश्वास सोडला. महायुतीच्या जागा वाटपात हातकणंगले मतदारसंघावर शिवसेनेने हक्क सांगत विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे. या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत इस्लामपूरला शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी लाभार्थींची गर्दी जमवण्यासाठी शासन यंत्रणा गेल्या 8 दिवसांपासून प्रयत्नशील होती. प्रशासकीय पातळीवरून लाभार्थ्यांना संपर्क साधून तुमच्यासाठी जाण्या येण्यासाठी बसची सुविधा आणि जेवण यांची व्यवस्था करण्यात आली असल्याचं सांगत जास्तीत जास्त गर्दी कशी होईल याकडे कटाक्षाने लक्ष देण्यात आले होते. वाळवा, शिराळा या तालुक्यातील गावातून लाभार्थींना नेण्यासाठी 269 बसची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे होते. अध्यक्ष शेवटी बोलतात हा सभेचा प्रघात मोडून त्यांना पहिल्यांदा बोलण्यास सांगण्यात आले. तसे त्यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच सांगून हा प्रघात मोडल्याची कबुली दिली. तर खासदार माने यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना करत असताना प्रचारकीचे भाषण करत काही अवधी घेतला. यानंतर एकूण 34 मिनिटाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे यांनी 22 मिनिटे भाषण करत आटोपते घेतले आणि तातडीनं बैठकीसाठी दिल्लीला प्रस्थान केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.